नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती निलंगा आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार शंभर सरसंद्र चार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक सरसंद्र चार हजार एकशे चोवीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे बेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहा तर मित्रांनो, बाजार समिती औराद शहाजानी आवक सहाशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक्कावन्न सरसंद्र चार हजार दोनशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार शंभर सरसंद्र चार हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक तीन हजार सातशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक्कावन्न सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. नवीन असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.